करायचं चिंचखरी संघ गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये 3 नंबरचा मानकरी ठरला होता. तोच हा संघ पुन्हा एकदा नवलाईच्या क्रीडांगणामध्ये आपला संघ घेऊन आले. पाहूया यंदा किती नंबर घेऊन जातोय.
काठी नाही, ते आहे ते. या या पुढे या या, सावकाश या, सावकाश या. जा इथं बसा, इथं बसा, इथं बसा, बसा खाली, बसा इथं. जरा इथं पुढं बसा, तिथे बसा. अरे मग आता वाजवा जातं वाजवा जा बोलवलं पोचवू नको, सोडून आलो मग सांग.
म्हणजे पोच केली.
हा, सोडून आलो मंदिरामध्ये, नंतर मला फोटो दे.
संघाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. सर्व रसिकांना, आपल्या स्पर्धकांना टाळ्यांच्या गजरात एक माहोल बनवून देऊया आपण की चांदोर गावातले प्रेक्षक हे टाळ्या टाळ्या वाजवूनच स्वागत करायचं आपण. जोरदार टाळ्या वाजवूया प्रेक्षकांसाठी.
प्रेक्षकांसाठी काय म्हणतो तो?
नाही.
पृथ्वीवर दोनच घटक महत्वाचे असतात. पृथ्वीवर दोनच घटक महत्वाचे असतात, एक वानकरी आणि माझा शेतकरी. एक वानकरी आणि माझा शेतकरी. आणि हा संघ आहे सांब रवळनाथ चिंचखरी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. खरोखर सुंदर कला या रंगमंचावर सादर केली, त्यामुळे पुन्हा एकदा मंडळातर्फे मी त्यांचं स्वागत करतो.
तिकडून चांगलं, तिकडून लाईट पडते.
यापुढे संघ येतोय आंबेशेत.